सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडको येथील त्रिमूर्ती चौकातून सुसाट जाणाऱ्या कारनं रस्त्यावरील 3 दुचाकींसह एका मोटारीला आणि एका हातगाडीला धडक देत धूम ठोकल्याची घटना सोमवारी 14 जुलै रोजी घडली. या घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी या कारचा पाठलाग करत ITI पुलाजवळ कार थांबवून चालकाला ताब्यात घेतलं. सुदैवानं या दुर्घटनेत जीवितहानी टळली. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोमवारी दुपारच्या सुमारास MH 15 JX 6619 ही कार सुसाट वेगानं आली. त्रिमूर्ती चौकातून ही कार जात असताना कार चालकानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत त्यांच्या ताब्यातील कारनं 2 ते 3 दुचाकींना धडक दिली. यामुळे दुचाकीस्वार हे जखमी झाले आहेत. तसेच येथील एका हातगाडीवर विक्री करणाऱ्या विक्रेत्याच्या अंगावर कार घालण्याचा प्रयत्न केला असता तो बालंबाल बचावल्याचं पोलिसांनी सांगितलं. याबाबतची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी कार चालक संशयित अभिजित वानखेडे यांना ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याविरुद्ध रात्री उशिरापर्यंत अंबड पोलिसांकडून कारवाई सुरू होती. 8 दिवसांपूर्वी सातपूर परिसरातून भरधाव आलेल्या एका चारचाकी वाहनानं वाटेतील वाहनांसह पादचाऱ्यांना जखमी केलेलं होतं. त्या संदर्भात गुन्हा दाखल झालेला होता. असाच प्रकार पुन्हा घडल्यानं भरधाव वाहनांवर नियंत्रण आणण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.